मित्रांनो, मी साईनाथ गंदीगुडे S G Academy तुमचं स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, आपल्याला आज गणिताबद्दल मूलभूत क्रिया याबद्दल आज आपल्याला माहिती पाहायचं आहे. तर लक्षात घ्या, आता गणितामध्ये मूलभूत क्रिया कोणत्या आहेत, तर ते आपल्याला नंबर एक आहे Addition. आता आपण ॲडिशनला काय म्हणतो? बेरीज म्हणतो, बरोबर आहे. आता मला सांगा, तुम्हाला जर एखाद्या व्यक्तीनं जर दहा रुपये उसने दिलं आणि तुमच्या जर आईनं त्याच्यासोबत जर अजून पंधरा रुपये जर दिले, तर दहा आणि पंधरा किती होले ते आपल्याला कळण्यासाठी आपल्याला कोणाची आवश्यकता आहे? बेरीजाची आवश्यकता आहे. तर आपल्याला आज महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज आपण एक अंकी, दोन अंकी, चार अंकी, तीन अंकी अशा प्रकारचे आज आपण बेरीज पाहणार आहोत. तर आता एक लक्षात घ्या, मला सांगा, एखाद्या तुमच्या एका मित्रानं जर समजा तुम्हाला सात रुपये दिलं तर आणि तुमच्या भावानं जर तुम्हाला ह्याच्यामध्ये समजा नऊ रुपये दिलं तर ह्या दोघांची बेरीज म्हणून किती करायचं असेल तर आपल्याला अगोदर बेरीज शिकावे लागेल. आता या बेरीजमध्ये लक्षात घ्या, आता मला सांगा, आता हे सात आहेत. आता लक्षात घ्या, अगोदर आपण काय करत होतो? बोट मोजत होतो सात, एक दोन तीन चार पाच सहा सात. तर आता लक्षात घ्या, आपण काय करू, आपण रेषा मारू, एक दोन तीन चार पाच सहा सात. आता हे आपल्या भावानं आपल्या मित्रांना दिलेले सात रुपये आहेत. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या भावानं दिलेले नऊ रुपये त्याच्यामध्ये ऍड करायचे. तर आता लक्षात घ्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. आता मला सांगा, भावानं दिलेले नऊ रुपये, मित्रांना दिलेले सात रुपये, ह्या दोघांची बेरीज किती होती ते आपल्याला पाहायचं आहे. तर आता लक्षात घ्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. म्हणजेच लक्षात घ्या, दोघांचे मिळून आपल्याजवळ किती रुपये झाले रे? सोळा रुपये झाले. तर लक्षात घ्या, हो का, सोळा रुपये. तर आता हे झाले आपल्याला एक अंकी बेरीज. आता अशाच प्रकारे आपल्याला एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी अशा प्रकारचे आपल्याला बेरीज शिकायचं आहे. जर आपल्याला एक अंकी बेरीजाचं अजून एक जर उदाहरण घ्यायचं म्हणलं तर आपण एक साधं उदाहरण घेऊ. आता लक्षात घ्या, मला सांगा, माझ्याकडे माझ्याकडे होते आठ रुपये. माझ्याकडे किती रुपये होते? आठ रुपये होते. आणि माझ्या सरांनी किंवा माझ्या सरांनी मला चॉकलेट खा म्हणून किती रुपये दिले? पाच रुपये दिले. लक्षात घ्या, म्हणजे माझ्याकडे होते आठ रुपये, सरांनी दिलेले पाच रुपये, ह्या दोघांची जर आपल्याला बेरीज करायचं म्हणलं तर किती रुपये होतात? लक्षात घ्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आता लक्षात घ्या, माझ्याकडे असलेले आठ रुपये आणि सरांनी दिलेले पाच रुपये, एक दोन तीन चार पाच. आता बघा, एका हे आठ आणि हे पाच किती झाले? तेरा रुपये. म्हणजे माझ्याकडे एकूण किती रुपये जमा झाले? तेरा रुपये जमा झाले. तर अशा पद्धतीनं आपल्याला जर छोट्या छोट्या अंका म्हणजे एक अंकी जर बेरीज शिकायचं असेल तर आपल्याला ही गणिताची मूलभूत क्रिया, गणितामध्ये मूलभूत क्रिया म्हणून आपण कोणाला ओळखतो? बेरीजाला ओळखतो. त्याच्यानंतर आपल्याला एक अंकीच्या नंतर दोन अंकी आपल्याला गणित पाहायचं आहे. आता दोन अंकीमध्ये आपल्याला लक्षात घ्या, आता मला सांगा, आपल्या घरात आपले वडील किंवा आपले पप्पा आपला भाऊ आपल्याला काहीतरी सामान आणण्यासाठी <clears throat> आपल्याला पैसे देतो. आता त्या पैशामध्ये कोणत्या पैशामध्ये काय देतो, तर त्यामध्ये मला सांगा, समजा तुमच्या आईनं तुमच्या आईनं जर तुम्हाला तीस रुपये दिले, तुमच्या आईनं जर तुम्हाला बाजारातून भाजीपाला आणण्यासाठी तीस रुपये दिली आणि त्याच्यानंतर घ्या तुमच्याजवळ जर अगोदरचे जर पंधरा रुपये असतील तर आपल्याला ह्या दोघांची आपल्याला बेरीज करायची आहे. आता मला सांगा, आपण तीस रुपयाची संख्या आहे, आपण तीस रेषा मारू शकतो का? रेषा मारू शकत नाही. आपण पंधरा रेषा मारू शकतो का? पंधरा रेषा मारू शकत नाहीत. तर आपल्याला काय करावे लागेल, ह्या दोघांची आपल्याला बेरीज करा शिकावी लागेल. त्याच्यासाठी आपल्याला एक अंकी बेरीज येणं आपल्याला खूप महत्वाचं आहे. <clears throat> त्याच्यामध्ये लक्षात घ्या, हे झिरो आणि पाच. आता झिरो मध्ये जर आपण पाच ऍड केलं तर किती झाले रे? पाच झाले. कारण की पाच पेक्षा झिरो ही संख्या कशी आहे? छोटी आहे. आता मला सांगा, झिरोचे झिरो आणि पाच जर आपण ऍड केलं तर संख्या किती? फक्त आपण पाच लिहिलो. आता मला सांगा, हे आहे तीन आणि हे किती आहे? एक. आणि तीन आणि एक, हो का? आता ह्याला आपण काय करू शकतो, आपण ह्याला आपण रेषा मारू शकतो. आता तीन, एक दोन तीन आणि ह्याच्यामध्ये एक ऍड केलं तर किती झाले? तीन आणि एक चार. म्हणजे मला सांगा, तुमच्या आईनं भाजीपाला आणण्यासाठी दिलेले तीस रुपये आणि तुमच्याकडे असलेले पंधरा रुपये असे एकूण मिळून किती झाले? पंचेचाळीस रुपये तुमच्याजवळ जमा झाले. तर आता आपल्याला अजून एक दोन उदाहरणं घेऊ त्यामध्ये. <clears throat> लक्षात घ्या, जर समजा तुमच्याकडं शहाण्णव रुपये असतील, जर तुमच्याकडं <clears throat> शहाण्णव रुपये असतील तर त्या शहाण्णव रुपयामध्ये जर समजा तुमच्या वडिलांना तुम्हाला अजून त्याच्यामध्ये जर समजा सोळा रुपये जर ऍड केले असतील तर आपल्याला ह्या दोघांची आपल्याला बेरीज करायची आहे. म्हणजे आईचे दिलेले शहाण्णव रुपये आणि वडिलांनी दिलेले सोळा रुपये ह्या दोघांची जर बेरीज करायचं म्हणलं, इथं आपण रेषा मारू शकतो. आता लक्षात घ्या, इथं किती आहेत? सहा आहे. म्हणजे लक्षात घ्या, एक दोन तीन चार पाच सहा. आता हे सहा आहे. त्यानंतर वडिलांनी दिलेले सहा रुपये, सोळा रुपये, एक दोन तीन चार पाच सहा. आता एक लक्षात घ्या, हे सहा आणि हे सहा किती झाले? बारा रुपये झाले. म्हणजे सहा सहा बारा. आता हे काय बारा. आता बारा आहे, पण बारा मध्ये सगळ्यात मोठी संख्या कोण आहे? दोन आहे. म्हणून आपण सहाच्या सहा सहा किती झाले? बारा. आता उरलं एक, म्हणजे आपण हातच्याला काय लिहितो इथं? एक लिहितो. मग आता मला सांगा, आपण जर इथं हातच्याला जर एक लिहिलं तर आपल्याला काय करायचं माहिती आहे का? उरलेले हातच्याचे एक, हे नऊ आणि हे एक, या तिघांची आपल्याला बेरीज करावी लागेल. आता त्या बेरीजमध्ये काय बघा, हे एक नऊ दहा, दहा आणि एक अकरा. म्हणजे लक्षात घ्या, हो का, सहा सहा बारा, बाराला दोन, हातच्यावले एक, एक नऊ दहा, दहा आणि एक अकरा. म्हणजे आपल्याकडं वडिलांनी दिलेले शहाण्णव रुपये आणि आईने दिलेले शहाण्णव रुपये आणि वडिलांनी दिलेले सोळा रुपये असे टोटल मिळून किती झाले? एकशे बारा रुपये झाले. तर आता लक्षात घ्या, जर आपल्याला गणितामध्ये जर परफेक्टपणे चांगले जर मूलभूत क्रिया जर शिकायच्या असतील तर आपल्याला पहिल्यांदा काय शिकावं लागेल? बेरीज शिकावी लागेल. आणि बेरीजच्या नंतर एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी आपल्याला अशा बेसिक जर गोष्टी शिकायचं असेल तर आपल्याला हे बेरीज. आणि विद्यार्थी मित्रांनो, अशा बेसिक गोष्टी जर शिकायचं असेल तर तुम्हाला S G Academy या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा लाईक करा, कमेंट करा आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही त्याला प्रतिसाद द्या. ह्याच्यानंतर आपण आज आपण फक्त एक अंकी आणि दोन अंकी या बेरीजेचा आपण माहिती पाहिलेलो आहोत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तीन अंकी आणि चार अंकी याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत.